या आमचा निखिल आहे, त्या काय गाडी खेळात काय त्याची ट्रक पंक्चर झाली वाटत. गाडी दगडा भरून त्याला मुंबईला जायचं आहे वाटत. मुंबईला घरा पडल्या आणि घराचे दगडा कमी पडल्या, त्याच्यामुळे ट्रक भरून येथून आता नेणार आहे मुंबईला. या गेला मुंबईला घेऊन आता. हा ना, या बारीक पोर नाही ना आवडा मोठा झाला तर आमचा निखल्या गाडी खेळात. या अजून दगडा भरीत. त्याला आता मोठी गाडी घेऊन द्यायला लागल, ट्रक मोठी घेऊन द्यायला लागल दगडी व्हायला ना रे. या रोशन आता चाललाय आमचा शेळ्या का चाललाय पिशी घेऊन. या निघल्या इकडं शेळ्या दाम तिथं. हे शेळ्या सोडायच्या वाटात. तर आता जवळपास 4 वाजल्या संध्याकाळच्या, शेळ्या सोडायच्या. ऊनही पडलाय, गेल्या बरेच दिवसापासून पावसाचंच वातावरण होता. आज मस्त ऊन पडलाय मित्रांनो, आज भारी वातावरण आहे. हा इकडं बायको पण आता येतं शेळ्या का जाणार आहे. या मस्तपैकी शेळ्या सोडल्या. आता आमचा बाळ पण जाणार आहे शेळ्या का. चला बरं आता या आता इथं शेळ्या थोड्याशा ठोकून धरायच्या, म्हणजे मग इथं शेळ्या मस्त हाकतील बिकतील लेंड्या. अजून काय शेडमधूनच बाहेर येऊ राहील. ते निघले आलाय. आवर शेळ्या दा पटापटा, त्या शेळ्या बसवतो आता. ये शेळ्या मारामारी करत्या. एवढे शेळ्यांचे नाव, ये शेळीचं नाव काय रे निघल्या होते? हा डबली ते आला निघलेलं मग. तुला आता बायकोची मगा शेळ्या जाणार.
इथं छकुली.
हा ना, ही छकुली का?
हा.
चला आता हे आता पाऊस झालाय, त्याच्यामुळे आता गंजगावता झाल्या मित्रांनो आमच्या. हे आता इकडं पाक का काय आहे काय, ते बारीक बकऱ्या सोडून द्या. या ये इथं आमचं बाळ आलं काठी घेऊन, शेळ्या वळाय जाणार आहे बाळा. अरे मोडली काठी, असं काय उड्या मारित हो. या आता आमच्या वावर नावडी गावता झाल्या पाऊस पडल्यापासून. तर तणनाशक मारायला आहात काय? हा तर आवडा का उपटवला आपल्याला या वावराने आवडा गवता उठल्या का नाही. पाऊसही लवकर झाला या वर्षी आणि गवता एवढे झाल्या का आता डायरेक्ट बागायत झालाय. हे मित्रांनो आता शेळ्या चारायचं काम चालूच आहे. तर गवतान तोटाच नाही ना हो, तू शेळ्या काय का काय दोन शब्द बोल. तू शेळ्या काय का काय?
माझ शाळेत चाललो हा. मामाच्या गेल्या आज गावाला.
आणि मग तू
आणि मग काय शाळेत सोडायची वेळ आली मला.
मग आता किती टाइम चारायच्या शेळ्या?
6 वाजेपर्यंत शाळेत चारायच्या आम्हाला.
6 वाजेपर्यंत. कुणी कुणी न्यायचं?
हे वरून डोंगराले वावरातून अशा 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 ते आमच्या वय आणता आपण ते काय मगाच राहील.
ते तिकडं मग काय राहते
सगळ्या गोळावून घ्या. तिकडून राहा ना, तिकडून नका जाऊ. एक जण इकडून एक जण तिकडून, बरोबर थोपून थोपून चारून घ्या वावर. निखल्याची बकरी आहे ती, निखिल आला घेऊन चरायला. पण चरते का निखिल? हा अजून दूधच पिते.
हे निकल्याची बकरी आहे वाटत, तिथं गवतात दिसणार आहे नाही.
<laughs>
या आमच्या निखल्याची बकरी आहे, ते आता आलाय घेऊन वावरात. आणि आमच्या बाळाची पण आहे बकरी, पण ती आणली नाही ना. या आता ते शेळ्या गेल्या तिकडं, आता हे इकडं. चला मित्रांनो आता आलो शेळ्या खात काढू म्हणे एखादा व्हिडिओ. या मित्रांनो बसलो इथं, आमचा बाळ आलाय, बायको इथं आहे. मग चला आता बसू. ते निखल्या कुठं गेलाय काय? इकडं आहे का? ते मारत उड्या, ते तिकडं पडला गवतात वर पाय करून का काय. त्या काल उड्या हानीत वाया. हा त्या बकरू गेला ते तिकडे उड्या मारीत त्या. आण रे बकरू धरून आण इकडं, आण बरं इकडं. कस काय आहे या आमच्या निकल्याचा बकरू. या या बकरू आमच्या निकल्याचा आहे ना. तुझाच आहे का? हा
दोन एक बोकडे
दोन आहे का तुला? या आमच्या निकल्या अशा शेळीचे बकरा दोन आहे. धर बरं, काय गोचडी का काय आहे त्यात?
रागात नाही का?
बरं का?
कोणीच रगात निघात.
डोळ्यालाच घेऊन उपट उपट.
त्या डोळ्याला गोचडी काढा. डोळ्याचा रगात निघाला काय बकराचे?
पान घे पान घे.
या डोळ्याचा रगात निघलाय बकराचे.
अरे मासा घे ना या काय मग या काय
गोचडी डसली ती. लय बेकार गोचड्या राहत्या या शेळ्यांना, गोचड्या पडत्या
दसेल
लय दी डसेल होया, पण ते आता शिक.
लई बी नाही, सकाळी सकाळी आम्ही दोन काढले.
केस
हा ना,
डोळ्याच्या
एक हेच बकऱ्याला होते.
माणसांना लय गोचड्या पडत्या बरं रानात तुम्ही गेल्यावर. पण आता ना रानात ना कवर राहत्या पक्का काय रानात गोचड्या राहत्या बरं मित्रांनो. ते बकरू घरात नेऊन घाला, त्याला चालवणार ना डोंगराला ना. बऱ्याच गोचड्या पडल्या वाटत ते बकराला. गोचड्याचाच आहे बकरू.
काढ ना.
त्या कानाला आहे दगडान ठेसून मारा त्या गोचड्या, परत शेळ्यांना डसती नाही का. या संध्याकाळचे 4 वाजल्या, बराच ऊन आहे मित्रांनो. आज वाघ आलता आमच्या का, मांजर नेला आमचा ना राती. इकडे डोंगर आहे आता डोंगर हिरवगार झाला. हे डोंगराला सीताफळी जास्त आहे मित्रांनो. तुम्हाला दाखिले ते एक मोठा भोक आहे बरं का ते कड्यात, तिथं जाऊन दाखील बरं. आज गेलो दाखवतो, नाही तर मग एखाद दिवस स्पेशल तिथं व्हिडिओ बनेल तुम्हाला देखायला. हे शेळ्या चरत्याचा काय आता टेन्शन नाही. गव्हात मोकार झालाय वावराने, पाऊस लय लवकर पडला. आता बसल्या निवांत, पोरांना सुट्ट्या तवर राहत्या.
चारत्या मग बसलो निवांत.
त्या शेळ्या चरत्या म्हणून बसल्या का. आता निघल्या आणि बाळाची शाळा उघडल 15-16 तारखेला. ते शाळा जातील तिकडं आश्रम शाळाच. आत घरी तवर काय खेळण्याची मजा आणि शेळ्या काही येता या. तसं डोंगर अजून तेवढं खास हिरवं नाही झालं बरं का. पण मग पावसाळाच झाल्यासारखाच आहे सुरुवात, कारण या वर्षी काय पावसाळा उन्हाळ्यातच पावसाळा सुरू झाला. तसं झाडांना लवकरच पानं फुटल्यामुळं झाडा हिरवीगार झाल्या. हे तर कोराळाचं झाड आहे, त्याची भाजी मस्त. या भोकरीचं झाड, हा भोकरीची बोकरा गेली पिकून का काय काय, त्याची भाजी मस्त होते ना. त्याच्यामुळं या वर्षी काय आम्हाला भोकराची भाजी लय करता आली नाही, गेला सीजन निघून त्याचा. आणि काय काय सीताफळ फुलांना कोण थोडं आपल्या सीताफळ आली पाहिजे. हा हे निखिल फुला तोडीत ही शेळी काय अशी करीत आहे. तिचा काही लाईट गेली काय? तिची गेली लाईट, ही जाग्या उभी राहिली. काय झालं तिला काय? हलत आहे ना डुलत आहे ना. <laughs> ती डायरेक्ट स्टॉप झाली. हल्लायला <laughs> काय नाही सावलील घे निकल्या, घे तिकडं सावलील घे.
टेस्टी झाली.
हा ने सावलीला. हा ने तिकडं सावलीला. तिला काय झाला सावलीत आराम करायला लागतो. बस.
डबली.
काय नाव इसा डबली, त्याची डबली र इथं अशी ही डबली, हे शेळीचं नाव डबली आहे बरं. त्यांना जर गावातच आवडा झाला तर शेळ्या का कटाळत्या खायला नाही का? मित्रा इकडं बायकोचा काय गजरा का काय करी काय दाखव बरं कसा काय आता वाकडा का वळलाय. हा चेहऱ्या समोर भारी दिसत हा, एकदम गजरा भारी बनवलाय बायको ना. बरं डोक्याला लावून दाखव कस काय गजरा आहे काय. या असा गजरा बनवलाय बायको ना. काच फुलाचा या बुराडाच्या फुलाचा गजरा बनवलाय बायको ना. बसले वावरात येऊन. बरं उभी र, चांगला दिसत का नाही गजरा काय काय माहित चांगला दिसत का बायकोचा गजरा कस काय गजरा आहे. चला मित्रांनो इकडे शेळ्या खाली गेल्या चरायला आणि वावरात बायको काय भाजी काय याची ती नाही गजरा बनवला का काची भाजी याची काय
भाजी याची भाजी. हे दाखव तुम्हाला इकडे या इकडे या.
कोणी काय आहे काय वावरात पण कुठं?
ही ही बाई. ही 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 ही
हा कोणी दाखव ना चांगली बसून.
हा ही ही भाजी.
आता गेली अर्धी झाली. ही ही काची तांदूळची भाजी का?
ही देखा तांदूळची भाजी आहे.
हा हा ही भाजी असायचं काम चालू आहे. संध्याकाळच्या काय कालवणार नाही अशा या वावरात उतरले त्या भाज्या बिज्या खायला लागत्या.
ही अशी तोडून घ्यायचा शेंडा.
हा तांदूळची भाजी तुम्हालाच माहित आहे, सांगायची गरज नाही मित्रांनो नाही का. चला आता घे इथून मग काय भाजी नाही का. तर
हा शोधून शोधून याचा लागत आहे.
ये वावरात काँग्रेस बिंग्रेस सगळं आहे. मग शेळ्या आलत्या चराया, पण आता काय शेळ्या खात काय काँग्रेस काय घोळू आहे बरंच काय बाय हे वावरात.
त्याच्यामुळं चला आता देखा कंटिन्यू व्हिडिओ. मग काय या आमचा बाळाला एक व्हिडिओ काढायचा आहे. काय चालू आहे उलट्या उड्या मारत का ही शिडी हे कोणी झाडावर तानाच हे निघल्याचा भलता चाळ कोणी काय झाडावर चढायचा झाड हालीत हे बाळ कोणी पळात. अरे मोडल त्या वाळेल वायात पडशील बोच्यावर. हे आता ही शेळीला काय झालंय काय फुगली आहे का ही शेळी फुगली त्याच्यामुळे ते चरत नाही. ते लय खालाय का काय आज. इकडं बायकोचं चालू आहे याचायचं का
चल.
या
वावरात जात
मग येस ना खालच्या वावरात चालली इकडं खालच्या वावरात भाजी याचा शेळ्या गेल्या खालच्याच वावरात. याच्यात लय गोळ आहे काय. चला आता याच्यात आहे भाजी ही कोणी खाणी ही सारी भाजीच आहे. त्याला बी आलाय काय काय.
झालं.
पण आता शेळ्या मस्त चरत्या बरा. तणनाशक मारायचा होता पण मग शेळ्यांना खायला भारी त्याच्यामुळे ठेवलाय. या माणसांना खायला बरं आहे भाज्या. शेळ्यांना चांगलंच खायला लागत नुसता शेंडा शेंडा. ह्या पळाल्या इकडून ते शेळ्या तिकडं गेल्या त्याच्यामध्ये ते आता तिकडं चालल्या. तिकडं काय चांगलं त्यांना खायला काय नाही. या शेळ्यांचं कामच अवघड राहत खूप काही पळत्या. हे आजचं वातावरण देखा मित्रांनो, आज काय आभाळ बिबाळ नाही बरं का, थोडासा आता उघड दिले मित्रांनो. या आजचं वातावरण तर बरं आहे. एवढी भाजी इचले बायको ना तांदूळाची. आता काय या अशाच भाज्या वावराने गंज झाल्या तांदूळाची. यंदा सीताफळी कवडी फुलं आल्या हिरो ना, लवकरच सीताफळी फुलल्या. मग फुलं आल्या वाटात. यावर्षी बा असेल का काय सीताफळा काय, दरवर्षी लय लेट सीताफळा होता. अजून तर त्याला फुला येता नाही, फुलं येता गण लवकर उन्हाळ्यात, पण त्या जाता वाळून. पण यावर्षी बा असेल का काय या अशी वाळून जाता. पण आता यावर्षी बाजाय पाहिजे बरं का, कारण यावर्षी पाऊस लवकर झाला त्याच्यामुळं. आज आहे म्हणून निवांत वेळ म्हणून काढावं एखादा व्हिडिओ.
रोशन चढलाय झाडा. पोरांना नुसता झाडावर चढायचा याड. का आला एवढे उंच झाडा चढला वाय बरं? हा उतर खाली उतर. चढलाय वर झाडावर. पोरांना नुसता झाडावर चढायचा याड. या चढलाय झाडावर. खुटाड बिटाड घुसायचा, त्याला उतरता येत नाही का काय? बारीकपणी पोरा झाडा चढता. हा एक शेळी का नाही काय ना चरत काय ते परा दमादमान चालत बसत ते. जरा या असं काय गवत खात्या. आता इथून खाली उडतील बांधा खाली. त्यांना गवत कसा लागत त्यांनाच माहित. या या येताना गावात फार त्या गुडघे आवडला वाढलाय तेव्हा त्यांना आवडत काय. इकडे चरते शेळ्या. चालू बायकोचा भाजी याचायचा काम तेवढाच नाही संध्याकाळचा काम आहे. कसं आता या आता गवत झाला वावरात तर या भाज्या काय उतारत्या तांदूळ शेण बिंदूळ शेण मकार गवता उतारता. या गवता काय काय या या चिखाळी बिकाळी मकार या काय काय लय सांगता भुया आवला सांगता औषधी वनस्पती. पण ती औषधी फार इकडं वावराचं काम करीत आहे ना मकार काय बाय उतरात या असं. हे वर्ष डायरेक्टच फार आवड लवकर उतरला या गवता. काय करणार या या इथं हाय घोळू बिळू मग गवता उतरता. या बाळ काय फेकत काय. चला तर मित्रांनो आता शेळ्या इथं बांधल्या. तर आजचा हा व्हिडिओ इथं संपवितो. कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. तर हा व्हिडिओ पण खूप मोठा झाला. तर व्हिडिओ काढता काढता व्हिडिओ पण खूप मोठे होतात, त्याच्यामुळं मग तुम्ही पण बघतात तर असंच सपोर्ट करत राहा आणि मोठे व्हिडिओ झाले तरी नक्कीच बघत राहा. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथं संपवतो. कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि ज्या मित्रांनी लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब कोणी राहिला असेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला हा धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.